हे दोघं एका नाण्याच्या दोन बाजू आहेत, त्याच्यामुळे कारवाई करण्याचं काहीच प्रकार या ठिकाणी होणार नाही. जशी निवडणूक झाली तर हे दोघं तुम्हाला एका सोफ्यावर बसलेले दिसतील आणि एकमेकांचे प्रश्न हे सोडवतील, एकमेकांचाच विकास या ठिकाणी होणार आहे. त्याच्यामुळे आरोप प्रत्यारोप हे फक्त नावापुरते आहे, निवडणुकीपुरते आहे. जशी ही विधानसभेची निवडणूक झाली की हे दोघं तुम्हाला नगरपालिका आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये एकत्र दिसतील. त्या ठिकाणी मला सर्व वसमतवासियांना एकच विनंती करायची आहे की आपण यांचं ना जे राजकीय नाटक चालू आहे हे आपण ओळखा, कारण की पडद्यामागे हे दोघं एकच आहेत. कारण की जनतेला पूर्ण हे माहीत झालेलं आहे. आज आम्ही प्रत्येक गावाखेड्यामध्ये ज्या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये चाललोय त्या ठिकाणी एकच चर्चा आहे की हे दोघं एकच आहे आणि जनतेला समजून चुकलेलं आहे आता की हे दोघं एकच आहे. आणि त्याच्यामुळं या विधानसभेमध्ये येणाऱ्या 20 तारखेला लोक आपल्या मताच्या माध्यमातून यांना यांची जागा दाखवण्याचं काम करणार आहे आणि यांच्यावर कारवाई ते एक दुसऱ्यावर कारवाई करू शकत नाही. कारण की कसं आहे, आता हे जे शरदचंद्र पवार गटाचे जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत दांडेगावकर साहेब किंवा युतीचे राजू नवघरे आहेत, तर हे कालपर्यंत तुम्ही पाहिलं असेल की 4 महिन्यापूर्वी नारळ फोडत होते विकास कामाचे, एका मंडपात बसत होते. काका आणि पुतण्याचा नातेसंबंध आहेत दोघांचे, तर मग हे दोघं एकमेकांवर कारवाई काय करणार? आता फक्त आरोप चालू आहे, मतदान ओढून कसं घ्यावं यासाठी आरोप चालू आहे. बाकी हे नाटक आहे सगळं, हे दोघं एकच आहे.
काँग्रेसमधून तुम्ही वंचितमध्ये आलात आणि तिकीट घेतलं, निवडणूक लढवत आहात, तर काँग्रेसची म्हणजे पदाधिकारी किंवा जनता तुमच्यासोबत आहे का, त्याविषयी काय सांगणार तुम्ही?
काँग्रेसच्या सर्व पदाधिकाऱ्यांना व कार्यकर्त्यांना मला एवढीच एक विनंती करायची आहे आपल्या माध्यमातून, आजपर्यंत काँग्रेससोबत या ठिकाणी अन्याय झालेला आहे आणि अन्याय पुढं जर आपण असंच यांना साथ देत राहिलो तर पुढं असाच अन्याय या ठिकाणी काँग्रेस पक्षावर होणार आहे. कारण की गेल्या निवडणुकीला सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जेवढे कार्यकर्ते होते, हे विद्यमान आमदार राजू नवघरे यांना तिकीट मिळालं तेव्हा ते त्यांचे सर्व कार्यकर्ते उसात जाऊन बसले होते, म्हणजे उसाचं काम करत होते शिवाजीराव जाधव यांचं, त्यांनी त्यांचं काम केलं. पण त्यावेळेस फक्त काँग्रेस पक्षाने साथ दिली म्हणून आमदार राजू नवघरे हे निवडून आले. त्याच्यानंतर त्यांना लगेच खूप लवकर विसर पडली काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची. आज पुन्हा दांडेगावकर साहेब आता महाविकास आघाडीकडून उमेदवार आहेत. आता त्यांनी एवढे वर्ष त्यांनी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना कधी विचारलं हे त्यांना विचारा. आज निवडणुकीच्या तोंडावर ते पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन म्हणजे दाखवत आहे की काँग्रेसचे कार्यकर्ते त्यांच्या सोबत आहे, पदाधिकारी सोबत आहे. तर त्या काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना मला एवढं सांगायचं की आता जरी त्यांनी तुम्हाला कोणत्या गोष्टीची लालूच दिली असेल, म्हणजे एखाद्या गोष्टीचं त्यांनी तुम्हाला जर सांगितलं असेल की मी या ठिकाणी नगरपालिकेमध्ये तुम्हाला सपोर्ट करणार किंवा जिल्हा परिषदमध्ये तुम्हाला सपोर्ट करणार, एखाद्याला त्यांनी हेही सांगितलं असेल की मी तुम्हाला नगराध्यक्ष करतो नगरपालिकेमध्ये, तर त्यांना मला एवढंच सांगायचं आहे की ज्या वेळेस ही विधानसभा निवडणूक होईल त्यानंतर विद्यमान आमदार राजू नवघरे आणि दांडेगावकर साहेब हे दोघं एका सोफ्यावर बसलेलेच दिसणार. हे दोघं निवडणुकीमध्ये नगरपालिकेच्या आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये त्यांचेच कार्यकर्ते उभे करणार, त्यांनाच निवडून आणणार. काँग्रेसचा विषय त्या ठिकाणी बिलकुल ते हाती घेणार नाही. काँग्रेसला आजपर्यंत दाबत आलेली आहे राष्ट्रवादी आणि काँग्रेसला यापुढे ते कधी जाऊ देणार पण नाही, एवढं आपल्या माध्यमातून त्यांना मी सांगते आणि त्यांना एक विनंती करते की त्यांनी वंचित बहुजन आघाडीसोबत राहावं, त्यांनी वंचित बहुजन आघाडीला साथ द्यावी आणि वंचित बहुजन आघाडी आजपर्यंत वसमत मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचं वर्चस्व चांगलं राहिलेलं आहे, कारण की गेल्या लोकसभेला सुद्धा 37,000 मतदान वंचित बहुजन आघाडीला मिळालेलं आहे आणि त्यामुळे यावेळेस वंचित बहुजन आघाडीचा विजय या ठिकाणी निश्चित आहे आणि त्यामुळे सर्वांनी जर साथ दिली तर या ठिकाणी अधिक अधिक चांगल्या प्रकारे विजय होऊ शकतो आणि वंचित बहुजन आघाडीला त्यांनी सर्वांनी मदत करावी एवढंच आपल्या माध्यमातून सांगतो.